श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी, किल्लारी इथल्या श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आणि लातूर जिल्ह्यात सहकार संकुल उभारणीसाठी प्रशासकीय तसंच वित्तीय मान्यता.
या आणि इतर घडामोडींबाबत ही माहिती.
लातूर जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. जिल्ह्यातल्या उदगीर, निलंगा, औसा आणि अहमदपूर नगरपरिषदेमध्ये तर रेणापूर नगरपंचायतीत निवडणूक प्रचार सुरू आहे. या निवडणुकीसाठी जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी 103 तर सदस्यपदासाठी 1257 जणांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी नगराध्यक्षपदाच्या 15 तर सदस्यपदासाठी 107 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. उदगीर नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासाठी 8 तर सदस्यपदासाठी 205, निलंगा नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासाठी 7 तर सदस्यपदासाठी 88, औसा नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासाठी 8 तर सदस्यपदासाठी 78, अहमदपूर नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासाठी 11 तर सदस्यपदासाठी 149 आणि रेणापूर नगरपंचायतीत नगराध्यक्षपदासाठी 10 तर सदस्यपदासाठी 94 जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी निवडणुकीसंबंधी आढावा बैठक घेऊन सर्व नोडल अधिकाऱ्यांनी आपली कर्तव्य प्रामाणिकपणे आणि जबाबदारीनं पार पाडावीत अशा सूचना दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी औसा इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेतली. आपण आरोपाला प्रत्यारोपानं उत्तर देत नसून विकासकामाला महत्त्व देत असल्याचं त्यांनी नमूद केलं. उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या अधिक असल्यानं शक्य तेवढी सामंजस्याची भूमिका महायुतीच्या तीनही पक्षांनी घेतली. जिथं एकमत होऊ शकलं नाही तिथेच आम्ही स्वबळावर लढत असल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची ही आढावा बैठक पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. ही निवडणूक स्थानिक भागांच्या विकासासाठी अत्यंत निर्णायक असून सर्वांनी संघटितपणे काम करण्याचे निर्देश त्यांनी दिले. रेणापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 16 पैकी 11 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला आहे. निलंगा, उदगीर आणि रेणापूर नगर परिषदेची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे. अहमदपूर आणि औसा इथली निवडणूक मात्र महाविकास आघाडी म्हणून लढवली जाणार असल्याची माहिती आमदार अमित देशमुख यांनी दिली. लातूर महानगरपालिकेच्या एकूण 70 जागांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं. यातील 35 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. औसा तालुक्यातल्या किल्लारी इथल्या श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाचा शुभारंभ केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाला. इथेनॉलचा इंधन म्हणून वापर वाढत असून अनेक वाहन कंपन्या इथेनॉलवर चालणारी वाहनं तयार करत असल्याचं सांगत शेतकऱ्यांनी इथेनॉलचे पंप सुरू करावेत असं आवाहन त्यांनी केलं. लातूर जिल्ह्यातल्या निर्माणाधीन राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचाही गडकरी यांनी या दौऱ्यात आढावा घेतला.
लातूर जिल्ह्यात सहकार संकुल उभारणीसाठी प्रशासकीय तसंच वित्तीय मान्यता देण्यात आली आहे. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी लातूर इथं ही माहिती दिली. या प्रकल्पासाठी 25 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून लातूर शहरातल्या डालडा फॅक्टरीच्या जागेवर हे संकुल उभारण्यात येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी औसा तालुक्यातल्या भुसणी आणि अहमदपूर तालुक्यातल्या थोरलेवाडी इथं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. कर्जमुक्तीवरून त्यांनी यावेळी राज्य सरकारवर टीका केली. लातूरच्या आदर्श मैत्री फाउंडेशनतर्फे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना रब्बी हंगामातल्या पेरणीसाठी खतं आणि बियाण्यांचं वाटप करण्यात आलं. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला उभं करणं आणि त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं गरजेचं असल्यामुळे ही मदत केल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष बिराजदार यांनी सांगितलं. उदगीर इथं भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि स्मारकाचं अनावरण सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झालं. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार संजय बनसोडे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. शिरूर अनंतपाळ इथं कर्मयोगी प्रभाकर कुलकर्णी गुरुजी जीवन गौरव सोहळा राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. असा एक प्रभाकर या गौरव ग्रंथाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. लातूर शहर महानगरपालिकेच्या पथकानं शहरातल्या गंजगोलाई परिसरातल्या एका गोदामावर छापा टाकून अंदाजे 300 किलो एकल वापराच्या प्लास्टिकचा साठा जप्त केला. संबंधित व्यक्तीला 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त लातूर इथं शहर भाजपच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड काढण्यात आली. या दौडमध्ये 5,000पेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. दोन टप्प्यात घेण्यात आलेल्या या दौडचा शुभारंभ जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी हिरवा झेंडा दाखवून केला. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल लातूर इथं जिल्हा क्रीडा संकुल आणि अष्टविनायक मंदिर परिसरात शेकडो विद्यार्थ्यांनी या गीताचं सामूहिक गायन केलं.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.